थोडी तंबाखू तंबाखू संपले बा थोडी तंबाखू नाही घेतली बरं मी काय तो आता मामान मामी गेली बाहेर बाहेर जत्राला आता ते काही अजून दीड महिने घेते नाही कारण तिने सहा महिन्यातच काढायच डायरेक्ट असं का सहा महिने ते सहा महिने येऊ शकत नाही तुमच्या तुम्ही तुम्ही साडू साडून सगळं घर सुद्धा सांभाळा पहिल्या सहा महिने म्हणलं कस काय कायच नाही आता बायका सांगा आपल्या पिणं व्यवस्थित आहे सगळे दाणे दुने करा ते बाजार हाट करून ठेवायला दिनी आणि आले काय मी तर आणि जा आपण खा जा तर घरी काय आपल्या काय आता घर गर, घरी काय घरी लोकांच्या कामाला जा लागतं काय ये बर ना सुखात खातोय <laughs> फुकाट का तर मुकाट राहत पण आता तू विचार साडू तुम्ही विचार करा एवढे दिवस घरी काय आपल्याला समजून आलं का नाही दोघे जण माझ्यात राहते आपण दोघे जण माझ्यात राहते संध्याकाळी नाईन टी फिफ्टी पैसे भेटते काल ओढी आज एवढा बरोबर आहे पण आपले गणगत काही म्हणणार आहे का नाही काय माहिती कस तुमची आमची भाव की काय आपल्याला घरी बाजार करून हा ते आहे म्हणायला काल आहे का नाही भाव बांधाला का पाऊस साखर आणून दिली आपण म्हणलं आपण की कष्टायचे आपण फोकट खाऊच आहे ना आपल्याला आपण कधी कष्ट केले आपण कोणते दावे कोणचे लग्न कोणती चिरवी येत गौशीत होईल ना मग काय साखरपुडी जावया करता मग काय मी तर ऐक आहे ना ती बरोबर आहे बर मग आज माय विचार आहे आज बुधवार आहे ना मटन आणू आपण मच्छी हां मच्छी खाशी आई जे त्या एकीला बनवता येते का नाही का ना आपणही बनवू स्वतः आपण त्याला खायला घालू हा मग जमल बरं काव साडू तुम्हाला खोल विचारायचं आहे तसं का खोल म्हणजे म्हणजे थोडं आत जाऊन विचारू का असं मध्ये असं खोलीत मला विचारायचं आहे का पण मा एक मत आहे आपण दोघ स्वतंत्र आहेत मग एवढं खोलीत जायचं बारीक बोलायचं आपण काय कोल्हा भी येतोय का नाही नाही मी काय आहो संध्याकाळी मटण चालू खायला मटण आणत्या का मासे आणते दोन्ही आणू पाहिजे तर मासे मटन ज्याला जे पटेल ते खाईल खांबा खांबाला नाही ना खांबा ते ते मा? हु दारुईची खडांग मध्ये पाहिजे ती ना दिसून फिकेन आवडतो मग तुम्हाला खोलाच विचारायचं तुम्ही एवढी मात्रे झाली कार्यक्रम होतो हप्त्यातून दोन टाइम होतो एखादा टाईम नाही तर मग कटरा केला तर मग तेच विचारलं कार्यक्रम पंधरा दिवसही नाही म्हणजे हाऊस आहे का नाही तुम्हाला हौस आहे पण का ते शरीर राहतं त्यामापेनी आणि तुम्हाला जानवर लई अवजवट झालो येस मेऊन पण मग कारण त्याचं एक एक टिंगर आवडलं आणि तुमचं टिंगर रेवडा कसं काय टाळून मग घेतोय कसं तरी दखून मग का घेतोय दखवून मावाला आहे ना मावल मायाची घरी चिपुटी हा ते तिला खालच नाही काय नाही नाही माल ना मुडाच्या येत नाही हौस तरी देऊन मुड येत नाही बार काही नाही लयच लय कोता नाही गाडीत तुम्हाला चालू खरं मग एक करू ना आपण आज ते आपल्या का दोन्ही बाहेर आटील करा मग घरचे असून काय बाहेर आता तुम्हाला तुमची आवडत नाही मला माय अवजड आहे मग मला नाही विलाच आता विलायच नाही झालं म्हणून म्हणलं आपण बाहेर जाऊ ना आपण बाहेर गेलो ना बाहेर फेरे नको मारड काका तुम्हाला मान्य होईल का कशी पण आजच्या दिवस आहे ना उलटा पलटी करून बघू ग मत तुमचं खाल्लं बसन वरच बाप माझं बसन एकदम शेम मध्ये पण मग भाड आपलं होईल मान्य पण ते जर जग जाहीर झालं तर काय आपण सडून त्या दोघी बहिणी फक्त छापच कार्यक्रम करायचा बोलायचं नाही बोलायचं नाही म्हणायचं नाही बोला, बोला तरी काय हरकत नाही आता नाही तर मध्ये किती आपण चौघच राहणार चाललं मला काही वाटत नाही अडचण हा एकमेकाला एक सात जर दिली ना हे कोणीच बडबड करायची नाही आणि मला माहिती माय मेवणी मा कट करणार नाही करणार नाही करणार मला गॅरंटी ना पण पन... कारण ती मला दोन ते बारा म्हणले तुम्ही लई बारी दिसते तुम्ही तब्बतीनं चांगली आमचे गेले बरं मार मला पार्टी गळून वात झाली <laughs> म्हणून नाही आता चालय तुम्ही ताईट आहे म्हणून म्हणलं हा ताईट अजून लई ताईट आहे पण मग ठरलंय का ठरलं आजपासूनच करू पण आजच्या दिवस बर का आजच्या दिवस नाही तर महिन्यातून एक दिवस करायचे आपल्या सहा महिने राहायचे मी काय म्हणतो नाही नाही आजच्या दिवस फक्त बरे एक दिवस हा विषय घ्यायचा नाही ना काय होत रोज रोज तीच बाजी खाऊ तीच बाजी खाऊन माझा दाता आंबाच खाणं ना बदल म्हणून आवडी ना अर्धी चपाती वाढव लुटी मग असं करू आपण आता आहे ना आपण नेश मधून दोन डबे मटणाचे दोन मच्छीचे भात भाकर रोट्या घरी जाऊ आणि नाहीतरी आता घरी गेल्या गेल्या अंधार पाडणार कोणी मी कधी बोंब्याच कालून केली माल म्हणतो दादी बोंबील खायचं का कोडच करते कर तू कस काय म्हणून मटन न्यायचं का मच्छी आता ती म्हणा मी सुख करू का बोंबील मला कर नाही तर आपल्या दोघांना मासे आणायची ते पेशल म्हणलं नाही घ्यायची आपण हॉटेल मधून आज आपल्याला हा कार्यक्रम का साजरा करायचा बरं मग खांबेला पैसे खांबे तर खांबे पिले मग मत दारू पिली वासिन मग आजच्या दिवस नाही ते मच्छी मटन म्हणले आपल्याला ते मरे मच्छी मटण आज, आज आपलं हे काम करायचं उलटा पाल्टीच हे महत्वाचं आपल्याला जरी ये आप तरी माना माना ना ही एक इंजेक्शन आहे पण मला माहिती मावाला वास मिळून जर आला ना जवळ घेणार नाही मला तो आहे वास मा बायको जवळ घेणार नाही वास वास पण मग मी जर कधी घेऊन गेलो तुम्हाला तिरस्कार नाही केला नाही काय वाटलं ना ते घेऊन नाही तर मग आजच्या दिवस दिवसात खाडच केलं असत ये हजरी भरायची ना हा खाड कसे दिवस आहे म्हणायला बरं आपलं डोकं कसं आहे भरी आयडिया चाललं आपल्या डोक्याला कोणतं डोकंच लागू शकत नाही

मला तर लय झोपाले बघत ना नेवलं तिकडे सारखं मला झोपायला मी इकडे सारखं हो ते त्यांचं बघतील ना तुम्ही झोपा ना त्यांना झोपायचं शिकवायला गं आता काय सांगायचं असं थोडी ना असतं ते त्यांचं ते बघतील तुम्ही झोपाला तुमचं तुम्ही बघणार आहे का हा अरे बाबा ना झोपशिटी कधी काय बरं लय एवढं मग पूर्ण सांगले डोसायला डोसा कटलं ऐकं बाई जाऊ जाऊ म्हणून म्हणते जाते काय जाऊ काकाय भकला तसा आला होता रे अग मता चालायच वयमानानं होणारच येते बरं बरे बर का मग काय करते काय नाही पांढरून घेतील घ्या ना बाई

ए बाबा कोण न कोण ते बागला तर जावी म्हणतो कॅप्चर जॉब हं गप जॉब कोण मीच का काय गुदगुले करू राहिले का शोकाना हं शोकाना करतो ग अरे गब्जोब तुला काय जाऊन आले काय म्हातार पानावू बी काय हो का म्हणजे आणि हे कुठे गेलो आज ओकर थाले काय उलटे पालटे करायचे तुम्ही आमची परमिशन घेत ते का असे कसे उलटे पालटे करिस उतारून काय

ते तुम्ही लांब तिकडे लांब लांब का बरं एका बिचलात काय इथे कशी लिऊ तुम्ही आणि माझं नाव तिकडे कसं काय आम्ही आज दिवसभर तेच काम केले तेच काम केले म्हणजे म्हणजे असं केलं हां आज आता आपल्याला सहा महिने इथे थांबायचं ना हां मग तर मग आपण थोडी बदली करायची आहे कसली बदली बायकांची बायकांची बदली बाएक नाही थोड्या दिवसापूर्वी अहो तुमचं डोकं चुरलं की काय नाही डोक्यात गेला मी में मेंदू तुमचा हा हा असं मग काय असं काय आलतू फालतू बोलायला लागले तुम्हाला काय तशी वाटली का मी आदली बदली करणारी ते तसं काय करणार नाहीत मला माहिती आहे समजलं ना तुम्ही माझ्या नवऱ्या नका आरोप करू काही पण हा काय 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 बघा तुमची बायको शांत झोपल्या तुम्ही झोपलात उरकलं का

रिकरयचा मला उसतून वर टाकले उसतून सी उसत आणि माझ्या बाजूला आली काय झोपायला हे मला मला झोपतो तुम्ही झोपत आहे ना जरा काय केलं झोपा मला उसतून तुला वाटतो बोल बर नाही तुम्हाला लाज नाही वाटत काय थोडा बारीक विचार करायचा काय बारीक विचार करू तुम्ही मला उठवलंत म्हणजे बर साडू केलं साडू तुम्ही असं उचलून मला वर टाका म्हणजे तुम्ही भाळ आहे का मला उठलं उचलू शकतात ना तुम्ही मला उठवलं म्हणजे त्यांना आता तर आमचं जे ठरलंय ना त्याप्रमाणे ते व्हायलाच पाहिजे मग हा असं कोण काही आपण वरच्यावर बोललो बायका बदली करायला याला काय असंय काय चुकून टाकणार माणूस नाही पण माझा नवरा नाही माझा विश्वास त्यांच्यावरती पूर्ण ते असं आज काही करू शकत नाही माझी आणि मेडिकल करा डॉक्टर बोलावला मग मेडिकल हा

याच्या घरून जाऊन आम्ही आमच्या घर लेखून जातो ती मामा तुम्हाला एक लग सांगू का दाजी याला पाहुणे हा बोलून घेतो हा काहीतरी कळ काढितो कळीच्या गायडी फळी अंगाव दोन फळी करतो हा हा द्या नावने हा बरोबर माझ्या ठेवलं तुम्हाला माहितीये का ताई माझ्या नवराला वर उचलून ठेवलंच ठेवलं आणि मला येऊन आणि असे उठवत होते पापी तू नवरा पापी लय पापी म्हणत लय पापई लय पापी लानी मेहणी अरे कुठं फिर हा माणूस लबाड आहे यानं हे उकरून काढलं मी असं बोलू शकत नाही म्हणे आहे का साडू मी येड बस तुमच्या बस आज चोरीला पिणार नाही चोरीला पिणार नाही अहो एवढं कोणा बघा हो तुम्हाला विचारून बसले ते आमच्या पूर्ण कल कला दे अरे ती बोललं चालल चार माणसां समोर हात बघा ऐका बघा सगळं माहिती मी नको मला काही गरज नाही कोणाची आमचं जे दिवसभर ठरलं होतं ना दिवसभर दिवस एक शब्द माझं बोलणं पूर्ण होईपर्यंत तू एक शब्द बोलू नको आम्ही दिवसभर दिवस तोच तो निर्णय घेतला आमच्या दोघांमध्ये आपण आज असा करणारे आपण अशा भाज्या खाणारे अशी बोंबिल भाजी खाणारे आपल्याला जे करायचं ते करणार आता वरून सांगायचं काय मी इशारा केल्याशिवाय तिला उठवू नको म्हणून त्यांचा कारभार होऊन दिला आणि मग उठवायला लागलो

त्याला तुम्ही मला सा ना सावडा आपल्याला ना कु, कु, ते बदन पादर बाईक म्हणून काही कुंबडी का कुंबडीकडे का काय नाही नाही आता एका जा पिल्लू या कोंबडी खालून उचलायचं त्या पिल्लू क कोंबडी खाली दाढ पायचं पापय पापय मी काय बोलतो तांडी तुम्हाला उचललं कसं कसं उचलास तुला माझे मला झोपलं परत मी का बिलकुल नाही त्याला ना कसं वर तुला मला मलाच कळलं नाही मला तर आजारा दिवाळी माहित नाही बाई कोण माझे झोपले आपल्याला आप आप बाबा माझ्या जवळ कोण जोपेल म्हणून अजून मिटेल नाही ना आता एक मी बाबाकडे गेलतो आणि त्या बाबांनी माझ्याकडे हे गौरी जर बघा दिले मी जाऊ दे बघ दिले दिले ऐक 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 जो सत्य असेल ना तो हे गहू हातात घेऊन मी सत्य असं म्हणेल आता आम्ही दोघे घेऊ शकतो आमच्या अंगा

मला नाही मी सांगतो ते करा मी काय किंवा नवरा जाऊ काय बोलता तुम्ही खाण्याचे शब्द असे काय माव मेऊन मावनी आम्ही लिहून जाऊ लुकून जाऊ आम्हाला नाही असं पंचनामा नको आम्ही आमचं जातो खरी ना खरी जा नाही तर कुठे जेऊ द्या मला ते भांड भांडि दाट भरून गहू घ्यायला काय तुला हातात राजाला दिवाळी तो घेतले ना त्याचे त्याच्या वाट्याचे त्याच्याकडे दे मांजरी सारखा त्या सार पाय खिरकोणी खाल्ली की लट लटपटायला लागली ना हाँ तसा हात घ्यायचं म्हण आम्ही जर कोणत्या हातात घे ना तुझ्या कोणत्या हातात घे तुझ्या हातात आहे ना फक्त सोडू नको खाली मी सोडणार काही माहिती असं करा तो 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 हात आम्ही आमच्या अंगाला जर काही डाग लागला असेल तर हे गव आम्हाला तात्काळ चक्कर आणून पाडतील डाग लागला असेल हे गव्हाला तात्काळ चक्कर आणून पाडतील जेव्हा जर आम्हाला डाग लागला असेल डाग लागला असेल तर मला चक्कर पडल मला कोण गेल होत अरे काय अरे

असं काय नव्हतं झालं ना पण काय नाही सोडून बरं जाऊ दे उठून बसला मी तर झोपेलच होते ना तुमच्या गडबडीने मी उठले ना मला माहित होत काही बिलकुल नाही गहू टाकून येऊ तर काय तू होई टाकून गहू ना त्या

कोणी लाज नाही वाटली दिवसभर ठरलं होतं दिवसभर ठरेल पण तुला काही नेट लागलं कोणाला गटपुळाला काही नेट लागलं महागाम काय बोल तो बेवड्या वानाचा हम्म रोग आला याला चव आली चौकून मरदे माझा काम